बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. महावीर जयंतीनिमित्त येवला शहरात जैन समाजाच्या वतीने शहरातील मुख्य रस्त्यावरून शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी शोभायात्रेला जैन मंदिरापासून सुरुवात करण्यात आली होती. या मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येने जैन बांधव उपस्थित होते. दिवसभर महावीर जयंतीनिमित्त मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आले आहे.
आज महावीर जन्म कल्याणक आहे. महावीर जन्म कल्याणक म्हणजे महावीर जयंती. पूर्ण विश्वाला महावीर स्वामींनी एक संदेश दिला, जिओ और जीने दो आणि अहिंसा परमधर्म. तर याच विषयावर सर्व जगाला संदेश देण्यात येत आहे की अहिंसा हाच खरा एक धर्म आहे. आणि आज महावीर जन्म कल्याणक निमित्त सकल संघ, मूर्तिपूजक, श्वेतांबर, दिगंबर सर्व जैन संघ एकत्र येऊन ही शोभायात्रा काढली आहे. आणि या शोभायात्रेनिमित्त एकच संदेश सर्व जगाला आम्ही देत आहोत आणि तो सगळ्यांनी फॉलो करावा. जय जिनेंद्र, जय महावीर.
संपूर्ण जगाला अहिंसा परमोधर्म आणि जिओ और जिने दोचा संदेश देणाऱ्या प्रभू महावीर भगवानांचा आज 2624वी जयंती आहे आणि तो जन्मकल्याणक संपूर्ण देशात नव्हे तर जगात साजरा केला जातोय. सर्वात पहिले विचाराचं दारिद्र्य जर दूर झालं नाही तर समाजात कुठलाही प्रगती होणार नाही, हा सिद्धांत प्रभू भगवान महावीरांनी मांडला आणि त्या जिओ आणि जिनेदो या सिद्धांताला संपूर्ण देशात पोहोचवण्याचं काम प्रभू महावीरांनी केलं. त्यांच्या अनुकरण, त्यांचे अनुयायी म्हणून सर्व जैन समाज आज अहिंसा परमधर्माचं पालन करतो आणि या सर्व विचारांची आज संपूर्ण जगाला गरज आहे. त्या विचारावर सर्वांनी चालावं असाच आजच्या दिवशी संदेश देतो. सर्वांना जय जिनेंद्र, जय महावीर. महावीर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
जय जिनेंद्र. काल आज जन्मकल्याणक भगवान महावीरांचा असल्यामुळे काल पूर्ण विश्वमध्ये नवकार महामंत्राचा दिवस मानला गेला. नवकार महामंत्राचा दिवस विश्वशांतीसाठी काल प्रेरणा देऊन पूर्ण जगामध्ये झाला आणि आज भगवानचा जन्मकल्याणक आहे. भगवानची शिकवण आम्ही सर्वजण घेण्याचा प्रयत्न करू. जय जिनेंद्र, जय महावीर.
नाकोड सुपर शॉपिंग मॉलमध्ये धमाका ऑफर्स. स्वच्छ, निवडक, स्वस्त. येवले शहरात आता सर्व काही एका छताखाली. या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये गुढीपाडवा निमित्त वेगवेगळ्या ऑफर्समध्ये खरेदी करा फक्त नाकोड सुपर मार्केटमध्ये आणि अनुभवा खरेदीचा अद्भुत आनंद. नाकोड सुपर मार्केटमध्ये. ठिकाण कोटमगाव रोड, फतेपुरुज नाका, येवला.